प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
मिरजेत चित्तथरारक होड्यांच्या स्पर्धा, मिरजकरांनी पाहण्यासाठी केली अलोट गर्दी. सागरदादा वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त स्पर्धा. भाजपा युवा मोर्चा प्रदेश सचिव सागर वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य चित्तथरारक होडी स्पर्धा पार पडल्या. एकूण 8 होडी स्पर्धकांनी यामध्ये सहभाग घेतला. मिरजेत एकमेव होणारी स्पर्धा पाहण्यास नागरिकांनी अलोट गर्दी केली होती. एकूण 3 राऊंडमध्ये ही स्पर्धा पार पडली. प्रथम क्रमांक सप्तश्री बोट क्लब कवठेपिरान, द्वितीय क्रमांक तरुण मराठा बोट क्लब सांगली, तृतीय क्रमांक श्रीजी बोट क्लब कसबे डिग्रज या स्पर्धकांनी पटकावला. भाजपा अ जा मोर्चा सरचिटणीस मोहन वनखंडे, जनसुराज्य पक्ष युवा प्रदेश अध्यक्ष शिवप्रतिष्ठानचे नितीन चौगले यांच्या शुभहस्ते बक्षिसाची रक्कम व गोल्डन ट्रॉफी विजेत्या संघास बहाल करण्यात आली. सागरदादा वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या मिरज तालुक्यात प्रथमच गेल्या 3 वर्षापासून ही अनोखी स्पर्धा भरवली जात आहे. मिरजेत एकमेव आगळी वेगळी ही स्पर्धा होत असून कृष्णाघाट परिसर गर्दीने फुलून गेला होता. स्पर्धेचे पंच म्हणून प्रताप जामदार, दीपक पाटील, भरत बर्गे, प्रसाद जामदार, विनोद नलवडे यांनी कामकाज पाहिलं. या स्पर्धेच्या वेळी भाजपा सांगली जिल्हा शहराध्यक्ष दिगंबर जाधव, महादेव अण्णा कुरणे, राम भंडारे, रोहन धुळुबुळू, भाजपा युवा मोर्चा कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मिरज शहरातील कृष्णा घाटावरती सागरदादा वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अशा होडीच्या शर्यती आयोजित केल्या होत्या. खरं तर 28 जुलै हा वाढदिवस असतो, परंतु 28 जुलैला कृष्णामाईला खूप मोठा महापूर होता, त्यामुळे आपण 28 जुलैला ह्या स्पर्धा घेऊ शकलो नाही. सलग हे तिसरं वर्ष मला अभिमान आहे की मिरजच्या ह्या ऐतिहासिक कृष्णा घाटावरती आपण 3 वर्षापूर्वी सागरदादाच्या वाढदिवसानिमित्त ह्या होडीची शर्यती चालू केल्या. थोडा सुंदर कृष्णाघाट परिसर, कृष्णामाई नदी, परंतु दरवर्षीच्या होडीच्या शर्यती ह्या पाहायला जायचं असेल तर सांगलीला जावं लागायचं किंवा कवठेपिरान, कसबे डिग्रज या ठिकाणी जावं लागायचं. मिरजकर नागरिकांच्या दृष्टीनं, मिरजकर कृष्णाघाटावरच्या या लोकांच्या दृष्टीनं आणि आम्हा दृष्टीनं, आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे की सागरदादाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही 3 वर्षापूर्वीपासून या स्पर्धा चालू केल्या. आज भव्य अशा या स्पर्धा इथं पार पडल्या. अगदी कृष्णामाईचा हा घाट माणसांनी फुलून गेला होता, मला आनंद वाटला. आणि त्याच वेळेला ह्या स्पर्धा चालू झाल्यानंतर आम्हाला वरुणराजांनी खूप मोठा याच्यामध्ये आनंद व्यक्त करण्यासाठी सर्व लोकांना चिंब असं केलं आणि सर्वच आम्ही आयोजकासह सर्वजण खूप खुश आहोत. सर्व लोक या सहभागी झालेल्या ज्या बोट क्लब आहेत त्यांचे आयोजक असणारे प्रताप जामदार आणि सर्व टीम, त्यांची पंच कमिटी, आमचे सर्व सागरदादाचे युवा मंचचे सर्व पदाधिकारी आणि माझे सहकारी मित्र दिगंबर जाधव असतील, अभिजित शिंदे आणि माझे सर्व मोहन शिंदे असतील आणि सागरबरोबर काम करणारी सर्व टीम, या सर्व मंडळीचं मी मनापासून आभार मानतोय की ही सुंदर अशी या स्पर्धा आयोजित केल्या. अशाच दरवर्षी 28 जिल्ह्याला ह्या मिरजमध्ये हा अखंडपणे या स्पर्धा इथून पुढे या इथल्या नागरिकांना पाहायला मिळतील. सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल मनापासून सर्वांचं अभिनंदन.